1.75 कोटींच्या भ्रष्टाचारावर विधानसभा गप्प का? लोकप्रतिनिधी लाचार झाल्याचा थेट तीव्र आरोप. राज्यात भ्रष्टाचाराला जेलमध्ये टाकू या घोषणेचा अर्थ आता भ्रष्टाचारांना भाजपात घेऊ असा झालाय. त्यामुळे भ्रष्टाचारांसाठी जेलचा पत्ता आता भाजप कार्यालय आहे का, अशा बोचऱ्या शब्दात ठाकरे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी आज फडणवीस सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. धुळ्यात शासकीय रेस्ट हाऊसमध्ये एका आमदाराच्या स्वीय सहाय्यकाकडे सापडलेल्या 1.75 कोटी रुपयांच्या गंभीर प्रकरणावर विधानसभेतील एकही आमदार तोंड उघडत नसल्यानं हे सर्व लोकप्रतिनिधी लाचार झाले आहेत, असा घणाघाती आरोपही त्यांनी पत्रकार परिषदेत केला. अनिल गोटे म्हणाले, विधानसभेत काही हजार किंवा लाखांचा भ्रष्टाचार झाला तरी आमदार आकाश पाताळ एक करतात, सभागृहाचं कामकाज बंद पाडतात. पण धुळ्यात आमदारांच्या नावावर गोळा केलेले 1,84,84,200 रुपये एका आमदाराच्या पीएच्या खोलीत सापडले. या प्रकरणी आंतरराष्ट्रीय पातळीवर दखल घेतली गेली, पण त्यावर विधानसभेत अद्याप एकही आमदारांना प्रश्न विचारलेला नाही आहे आणि ही अत्यंत शरमेची बाब आहे. भाजपनं प्रामाणिक आणि लढवय्या आमदारांना योजनाबद्ध रीतीनं निवडणुकीत पराभूत केले. त्यामुळे सभागृहात जनतेच्या मूळ प्रश्नांवर बोलणारं कुणीही उरलं नाही. स्थानिक लोकप्रतिनिधींनी तरी हा मुद्दा उचलून धरायला हवा होता, पण तेही गप्प आहेत. हा धुळे जिल्ह्याचा आणि येथील स्वाभिमानी जनतेचा घोर अपमान आहे, असंही ते म्हणाले. आपल्या 55 वर्षाच्या राजकीय अनुभवाचा दाखला देत गोटे यांनी सरकारवर निशाणा साधला. इतके भ्रष्ट, जनतेच्या प्रश्नांशी संबंध नसलेले आणि भावनाशून्य सरकार मी आजपर्यंत पाहिलं नाही. हे सरकार केवळ निष्क्रियच नाही तर भ्रष्टाचाराला पाठीशी घालणारे आहे, असा गंभीर आरोप करत अनिल गोटे यांनी सरकारच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. त्यांच्या या आरोपांमुळे धुळ्यासह राज्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. मुख्य
मुद्दा असा आहे की काही हजारात आणि काही लाखात जर भ्रष्टाचार झाला तर विधानसभेमध्ये आमदार गदारोळ उडवतात, सभागृहाचं कामकाज अनेक वेळा स्थगित होतं. पण आमदारांच्या नावावर गोळा केलेले 1,84,84,200 रुपये एका पीएच्या खोलीत सापडून सुद्धा त्याच्यावर एकाही आमदारांनी प्रश्न उपस्थित करून एक एवढं तर विचारलं असतं की मुख्यमंत्री महाराज, तुम्ही कबूल केलं होतं SIT स्थापन करायचं, काय झालं? कोण आहे त्या SITचा अध्यक्ष? काय पण एवढं सुद्धा हिंमत आता लोकप्रतिनिधीमध्ये राहिलेली नाही. काय? आणि मी कॅमेरासमोर सांगतो, हे सगळे लोकप्रतिनिधी हे लाचार झाले, लाचार. काय? भाजपने नरसय्या आडम, बच्चू कडू किंवा काही अन्य प्रामाणिक आमदार यांना योजनाबद्ध रीतीने निवडणुकीत पराभूत केलं. ते काय लोक त्यांच्या विरुद्ध नव्हते, यंत्र त्यांच्या विरुद्ध होते. आणि त्यामुळे विधानसभेमध्ये आता जनतेच्या प्रश्नावर बोलणारं कोणी राहिलेलं नाही. एकमेकांचे हेवेदावे काढणे एवढंच काम आता आमदारांना शिल्लक राहिले. आणि मी म्हणून सांगतो की या आमदारांची अवस्था मला नाही आबरू आणि मी कशाला घाबरू अशी झालेली आहे. आणि सगळेच चोर आहेत, याच्या यावत सगळे चोर आहेत. त्यामुळे सगळे एकमेकांच्या झाकायचे असाच कार्यक्रम सुरू आहे. खरं म्हटलं म्हणजे या शहराचे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जिल्ह्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी आमच्या जिल्ह्यात हे असं घडलं तर आमच्या मतदारसंघात हे घडलंय, काय भानगड आहे हे तर विचारायला पाहिजे काय. पण ते सुद्धा विचारण्याचं कोणाचं झालंच नाही. काय धुळ्याच्या गटारी साफ होत नाही किंवा धुळ्याचं अतिक्रमण काढा, काय हे असे फालतू प्रश्न विचारले जातात. जाती दंगली करायचं चाललेलं आहे काय, पण एवढा गंभीर प्रश्न असल्यानंतर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ज्याची दखल घेतली आहे असा प्रश्न असल्यानंतर सुद्धा विचारू नये हा धुळ्या जिल्ह्यातल्या आणि धुळ्यातल्या जनतेचा अपमान आहे.
तर मी म्हटलं की महाराष्ट्राच्या जनतेचं दुर्दैव आहे, त्यांच्या मनामध्ये असलेले प्रश्न कोणी उपस्थित करू नये, या इतकं दुर्दैव गोष्ट नाही. कसं काय बोलवतील? केस दाखल झाल्यानंतर बोलवतील ना. काय 319 IPC 319 मध्ये कोर्टापुढे ज्या सुनावणी त्यावेळेला सगळ्या गोष्टी येतील, त्यावेळेला कोर्ट समज काढू शकेल. पण महेश शेलार हे त्यांचं वॉर रूम होतं, कंट्रोल रूम. तुम्ही त्याला का नाही आरोपी केला? मी म्हटलं SPला की त्याला मुख्य आरोपी करा. काय त्यांनी म्हटलं का माझ्या कारणात तो बसला होता? आणि का कलेक्टर ऑफिसचं CCTV footage का गायब होतं? इतकं आलतू फालतू आहे. खरं म्हणजे जिल्हाधिकाऱ्याने कारवाई करायला पाहिजे होती. काय ते CCTV footage गेलं कुठे? मी लिहिलं आहे माझ्या SPच्या पत्रामध्ये की कोण कोण येऊन गेलं हे मला माहिती आहे, लिहिलं आहे. 3 वेळा RTOची गाडी आली, 2 वेळा फॉरेस्टची गाडी आली. आणि न्यायालयाने त्यांना सांगितलं की आम्ही होते मग सुचवलंय आणि नरेंद्र परदेशीची मदत घ्या. हा, आमची मदत नको आहे.
तो म्हणत होता की.